नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहतायत Thalak varta. सध्या मी आहे बदलापूर नगरपालिकेच्या अगदी समोर. या ठिकाणी काँग्रेस पार्टीतर्फे जे ते आंदोलन केलं जात आहे, काय आहे प्रमुख मागण्या आपण जा-, जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. अ, सर, काय सांगाल, गेले तिसरा दिवस आहे आणि साखळी उपोषण आपल्यातर्फे केलं जाते, नेमक्या मागण्या काय आहेत?
कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये शासनाच्या अनेक जागा आहेत. त्या अनेक जागावरती जागेवरती इथं जे राजकीय विकासक आहेत त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. सगळ्यात पहिले पहिले आमची मागणी आहे, ज्या शासनाच्या जागा जागा आहेत त्या शासनाच्या जागा नगरपालिकेने ताब्यात घ्यावा, त्यावरील जे अतिक्रमण आहे अतिक्रमण काढावं, ज्याने अतिक्रमण केलं त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्यानंतर बदलापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी चुकीच्या पद्धतीने परवानग्या दिलेल्या आहेत, त्यातून नाले काही बाधित होतात, रस्ते बाधित होतात, गार्डन बाधित होतात. अशा प्रकारच्या ज्या चुकीच्या परवानग्या दिलेल्या आहेत त्या परवानग्या रद्द कराव्या अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे बदलापूर शहरामध्ये जो फिजिबल डी पी नाही आहेत त्या फिजि फिजिबल डी पीवरनं देखील काही काही ठिकाणी परवानगी देण्याचा प्रयत्न नगरपालिका करत आहे. आणि हे सगळं आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही अनेक वेळा नगरपालिकेला पत्रव्यवहार केलेला आहे की बाबा हे जे चुकीच्या चुकीची जी का चुकीची कामं जी झालेली आहेत नगरपालिका प्रशासनाकडून, जी शासनाच्या जागा आहेत त्या शासनाने जागे त्या जागा आपल्या ताब्यात घेतल्या पाहिजेत आणि त्याच्यावरती जो पर्यावरण पूरक जे प्रोजेक्ट आहे ते त्याच्यावरती ला त्याच्यावरती केलं पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे. आता बदलापूर पूर्वेला एका एका ठिकाणी शाळा शाळा आणि गार्डन शाळा आणि गार्डन या जागेला आरक्षित असताना त्या ठिकाणी चाळी चाळी बांधून डायरेक्ट त्या चाळी विकल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांची फसवणूक होते. आज ना उद्या जर तुटणार आहेत पण सर्वसामान्य लोकांची फसत राहिले तर चुकीचं आहे. त्याचे त्यामुळे अजून एक प्रकार झाला आहे. बदलापूर प पूर्व परिसरा परिसरामध्ये एक पंचावन्न एकर जागा जी आहे ती पंचावन्न एकर जागा बाग, बगीचा आणि क्रीडांगण यासाठी आरक्षित असताना देखील त्या ठिकाणी टाटा प्र टा टाटा कंपनीला वीज प्रकल्प प्रकल्पासाठी त्यातली काही जागा देण्याचा त्यांचा अट्टाहास चाललेला आहे. आपल्या स्थानिक आमदार काही दिवसांपूर्वी त्या ठिकाणी जाऊन पाहणी करून आले. आम्ही त्याला देखील विरोध केलेला आहे, कारण त्या पर्यावरणाचा मोठा प्रश्न निर्माण होतो. कारण त्या बगीच्याला आरक्षण असल्या जागेत जर तुम्ही तिथं टाटा वीज प्रकल्प करत असाल तर त्या बगीच्याला काय अर्थच राहणार नाही. भविष्यात ती एरिया सेंटरला येणार आहे, आजूबाजूला तिथे आत्ता वस्ती मोठ्या प्रमाणात आहे आणि नंतर भविष्यात तरी मोठी वस्ती होणार आहे. पण त्यानंतर बा बगीच्याचा उपयोग लोकांना काय होणार आहे, क्रीडांगणाचा उपयोग लोकांना काय होणार आहे? तिथं जर टापा टाटा, तुम्हाला तर माहिती असेल, टाटाचा प्रकल्प इथे जातो, त्याच्या आजूबाजूला कितीतरी जमिनी टाटाने हडप केलेल्या आहेत, ह्या तुम्हाला माहिती असेल. इथं त्यांच्या टाटाच्या वायरीखाली अनेक जमिनी फुकट गेलेल्या अक्षरशः. अशा प्रकारची परिस्थिती होण्यासाठी आम्ही त्याला पण विरोध केलेला आहे. कुठल्याही परिस्थितीत तो प्रकल्प वीज प्रकल्पाला द्यावा नाही. आमचा टाटा वीज प्रकल्पाला आमचा विरोध नाही, दुसऱ्या जागेत द्या, पण बगीच्याचं आरक्षण असताना, क्रीडांगणाचं आरक्षण असताना तुम्ही तिथे अशा प्रकारच्या परवानग्या देऊ नये, अशा प्रकारची आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे त्या पूर्वेलाच एक तलावाला तलावाला लागून <clears throat> सरळ सरळ एका विकासकाला परवानगी दिल्या झालेली आहे. कुठल्या प्रकारची मार्जिन नाही, काही नाही, काही नाही. आज त्या पला पला तला तलावापासून जे समांतर अंतर सोडवायला पाहिजे ते सोडलेलं नाही, जे प्लॅनमध्ये दाखवलं ते अंतर सोडलेलं नाही. <clears throat> अशा प्रकारे तलावावरती, नाल्यांवरती अतिक्रमण करणारे बिल्डर आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आणि अशा प्रकारे आजचा आमचा हो तिसरा दिवस आहे. अजून नगर नगरपालिका प्रशासनाकडून कुठलंही आम्हाला उत्तर मिळालं नाही आणि अशीच भूमिका राहिली तर आम्ही येत्या शुक्रवारी नगरपालिकेच्या गेटसमोर चक्काजाम आंदोलन करण्याचा देखील इशारा या ठिकाणी आपल्या माध्यमातून देतोय. उद्या सुद्धा पत्र आम्ही नगरपालिका प्रशासनाला देणार आहोत.
अ, खरं तर अतिक्रमणाचा अतिशय महत्त्वपूर्ण विषय आपण बाहेर काढलाय. यामध्ये स्थानिक नगरसेवकांचा किंवा आमदारांचा पण हात असू शकतो असं तुम्हाला वाटतं, किंवा प्रशासनासोबत यांचं कुठेतरी साटलोट झालं असा आरोप म्हणू शकतो आपण?
नगरपालिकेवरती गेले तीन चार चार वर्षापासून प्रशासन बसलेलं आहे, तर प्रशासन एवढी मोठी हिंमत करणार नाही स्वतःहून. का एखाद्या आरक्षित जागा आहे त्या आरक्षित जागेवरती कोणालाही परवानगी देणं किंवा बांधकाम करायला देणं, यांना नक्कीच कुठंतरी राजकीय वरदहस्त असल्या कारणाने सत्ताधारी पक्षाचे जे नेते आहेत त्यांच्या दबावाखाली ही पाले पालिका प्रशासन चाललेली आहे असा आमचा जाहीर आरोप आहे आणि तो सत्य आहे. त्यामुळे असे सगळे प्रकार करतायत आणि त्याला आम्ही सातत्याने विरोध करत आहोत.
अ, येणाऱ्या काळामध्ये काही मोठी नावं यामध्ये स- समोर येऊ शकतात.
नक्की नक्की मोठी मोठी नावं समोर येणार आहेत, कारण याच्यामध्ये आम्ही जे मुद्दे घेतले त्यामध्ये सगळे राजकीय विकासक गुंतलेले आहेत आणि वेळ पडली तर आम्ही त्यांची नावं देखील शेवटच्या क्षणी आम्ही तो सगळ्यांची डिक्लेअर करू.
अ, खरं तर या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. पालिका प्रशासनाकडून तुम्हाला काही अ, बोलणं झालंय का किंवा अधिकाऱ्यांशी तुमचं काही बोलणं झालंय का?
आज तिसरा दिवस चालू आहे, अजूनपर्यंत कुठलाही पालिकेचा अधिकारी या ठिकाणी फिरकलेला नाही आणि अधिकृत अधिकृतरित्या. त्यामुळे आमचं हे आंदोलन बेमुदत सुरू आम्ही डिक्लेअर केलेलं आहे आणि आता आंदोलन अधिक तीव्र करण्यासाठी आम्ही शुक्रवारी चक्काजाम करण्याचा आमचा मानस आहे. त्या संदर्भात संबंधाचं पत्र आम्ही उद्या नगरपालिका प्रशासन आणि पोलीस स्टेशनला देणार आहोत.
अ, खरं तर या अगोदर देखील आपण कित्येक आंदोलनं केली आणि यशस्वीरित्या ती मार्गी लावली. अ, काय वाटतं, हे देखील आंदोलन यशस्वी होईल?
शंभर टक्के यशस्वी होईल. आमच्या मागण्या त्यांना मान्य करायला लागेल, नाहीतर दिवसेंदिवस आंदोलन इतकं तीव्र होईल त्यातून कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होईल. कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाली त्याला जबाबदार पालिका प्रशासन असेल.
निश्चितच. खरं तर गेल्या तीन दिवसापासून जर आपण पाहिलं तर हे उपोषण चालू आहे. अनधिकृत बांधकाम असेल किंवा अतिक्रमण असेल याच्या विरोधात जो आहे तो काँग्रेस पक्ष आपल्याला अ, उपोषणाच्या माध्यमातून आवाज उठवताना पाहायला मिळतोय. प्रशासन त्यांच्या मागण्या पूर्ण करेल असं त्यांना आश्वासन आहे आणि येणाऱ्या काळामध्ये यामध्ये काही मोठी नावं देखील सापडण्याचे चान्सेस जे आहे ते मोठ्या संख्येने अनुभवता येणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राज राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak Varta, Badlapur.